होळी आणि रंगपंचमी म्हणजे मांगल्याचं प्रतीक आणि रंगांची उधळण. या शुभ मुहूर्तावर तुम्हा सर्वांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या मागचा हा परिसर बघताय, हे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आता निगडीच्या भक्ती शक्ती चौकामध्ये उभा आहे आणि आता तुम्ही इथून फक्त तीन मिनिटांमध्ये रावेतला पोहोचू शकता, कारण माझ्या मागे जो तुम्हाला हा ब्रिज दिसतोय, हा ब्रिज तुम्हाला निगडीवरून रावेतला डायरेक्ट कनेक्ट करतो. या ब्रिजच्या अगदी एंडलाच, म्हणजे अगदी इथेच असणार आहे आजचा आपला एक्सक्लुझिव्ह थ्री बी एच के कम्युनिटीचा प्रोजेक्ट. हा आहे तुमचा थ्री बी एच के फ्लॅट. इथे तुम्हाला हा एल शेप मध्ये लिव्हिंग अँड डायनिंग एरिया मिळणार आहे. या प्रोजेक्टमध्ये पर फ्लोअर चारच फ्लॅट असणार आहेत आणि सोबतच डबल कवर्ड कार पार्किंग सुद्धा, thirty five plus amenities, B R T S road touch आणि मिळणार आहे तुम्हाला इथल्या हिल व्ह्यूची लाईफ टाईम साठी मजा. या थ्री बी एच के फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे बाराशे वीस स्क्वेअर फीट. अधिक माहितीसाठी आमच्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.